नमस्कार मंडळी, हॅपी गुढीपाडवा. स्वयंपाक चालू आहे माझा पुरणाचा. पुरण शिजत आहे. पुरणामध्ये मी अर्धी साखर आणि अर्धा गूळ घातलेला आहे. आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तयारी चालू आहे माझी स्वयंपाकाची. चिरून राहिलेली आहे खाली बसून. ही चिंच आहे, नवीन चिंच. मी एक तास अगोदर भिजू घातलेली आहे आणि त्याला छान असं चोळून रस काढायचा. आमच्याकडे याचा मान खूप आहे आज, बघू शकता. आणि कडुलिंबाचे फुले पाण्यामध्ये भिजत ठेवले मी, छान धुवून झालेलं आहे चिंचेचं पाणी तयार. आम्ही सार म्हणतो याला. याच्या आमच्याकडे याला उगादी पच्चेडी म्हणतात. फुलं, कडुलिंबाचे फुले आरोग्यासाठी खूप चांगले असतात. त्याच्यामध्ये मी गूळ टाकला आणि साखर टाकली आणि हिंग पण टाकला होता. आणि ही भाताची तयारी आहे. तीळ, मिरे, जिरं, ओवा, धने, मेथी हे सर्व भाताची तयारी करून राहिलेली आहे मी. शेंगदाणे, बदाम, काजू, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ आणि किसलेला आंबा. कढईमध्ये छान परतून घेतले मी. आणि हे सर्व भाजून घ्यायचं. तेल तापत ठेवलेलं आहे मी कढईमध्ये. त्याच कढईमध्ये तेल टाकत आहे. आमच्याकडे आंब्याचा भात आणि ती पच्चडी दोन प्रकार आजच्या दिवसात खूप मानल्या जातात आणि खाल्ल्या जातात.
आमच्याकडे खूप हा सण आहे ना, खूप उत्साहाने साजरा करतात आणि अन्नदाता पण आजच्या दिवशी शेतामध्ये त्यांचे तास काढतात, नांगरतात, नवीन कपडे घालतात, उत्साहाने साजरा करतात. आमच्याकडे या सणाला उगादी असं म्हणतात. फोडणीमध्ये राई, जिरं, चण्याची डाळ, उडदाची डाळ टाकलेली आहे. अशा प्रकारे झालेली आहे उडदाची डाळ. हिरवी मिरची, हळद, मीठ, तो मसाला आपण केला होता ना, तो पण मसाला त्याच्यात घालायचा. तेलामध्ये छान परतून घ्यायचं. अशा प्रकारे. आणि आंब्याचा किस, मी दोन आंबे किसले होते, किस पण तेलामध्ये छान भाजून घ्यायचा अशा प्रकारे. मी लाल मिरची पण टाकलेली आहे आणि तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आंब्याला. आणि आपण तेलामध्ये काढलेले शेंगदाणे ते पण घालायचे. अशा प्रकारे कढीपत्ता, काजू आणि बदाम. हा भात खूप केला जाते आजच्या दिवशी आणि खाल्ला पण जाते. खूप मान आहे मँगो राईसचा. आणि भात मी पहिलाच तयार केलेला होता, त्याच्यामध्ये घालायचा. तो मसाला आहे ना ते भातामध्ये टाकायचा आणि छान असं परतून घ्यायचं. झालेला आहे माझा पूर्ण परतून. आणि कोथिंबीर.
छान कालवून घ्यायचं. करून बघा आंबा राईस किंवा मँगो राईस. हा आहे पुरण. खोबरं टाकलेलं आहे मी आणि विलायची पावडर. आमच्याकडे आजच्या दिवशी पुरण केलं जातं देवाला नैवेद्यासाठी. आणि कांदा पक का पकोडी करत आहे मी कांद्याची. कांदे, मीठ, लसूण जिरं पेस्ट आणि कोथिंबीर छान कालवून घेतलं मी. आणि बेसन पीठ. आणि खायचा सोडा थोडा. मी थोडक्यामध्ये दाखवून राहिली तुम्हाला. आणि पुरणाची पोळी आमच्याकडे अशी बनवतात. पुरण जास्त लावतात आम्ही आणि जी पाती आहे ना कमी लावतात आम्ही. जाड पोळीच पसंत येते आमच्याकडे. बघा माझी पुरणपोळी तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट्स करा. अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं. दुसरी पोळी आहे आणि हे झालेलं आहे नैवेद्याचं ताट. पच्चडी म्हणतात त्याला. कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.